हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन व्लॉग मध्ये, तुमचं स्वागत आहे. आता हा व्लॉग आहे आमच्या नारळी पौर्णिमेचा आणि माझी भाशी आणि फ्रेंड्स आणि अजून एक मित्र आहे. तर आम्ही इकडं आलोय व्हिडिओ शूट करायला. आपला कल्याणमधील अटाळी गावात नदी किनारी चांगला लोकेशन आहे, तिथं आम्ही आलोय. आणि इथं आल्यानंतर खूपच गर्दी बघायला भेटले. आता हिला नारळ चोरायला चान्स भेटते का नाही तेवढा काही माहिती नाही, तुम्हाला दाखवतो पुढची पब्लिक. नारळ हा आपला नारळी पौर्णिमा हा एकदम महाराष्ट्रीय हिंदू सण आहे आणि हा हिंदू सण जास्तीत जास्त महाराष्ट्रातील नदी किनारी एकदम समुद्र किनारी हा साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी इत म्हणजे इथली स्थानिक लोक याच्यात नारळ समुद्राला अर्पण करतात. आम्ही नदीला अर्पण करायला आलोय. म्हणजे त्याचं मेन कारण असं आहे, म्हणजे जी आपली मच्छीमारी आहे ती व्यवस्थित एकदम झाली पाहिजे दरवर्षी आणि आपली जी मच्छीमार करायला घरातली माणसं जातात ती एकदम व्यवस्थित घरी आली पाहिजे, त्याच्यासाठी हा नारळी पौर्णिमा सण साजरा केला जातो. तर चला आता आपण पुढे भेटू, बघू किती लोक आले आणि तुम्हाला पब्लिक. हा बघा महादेव कालेश्वर, इथं मंदिर प्रसिद्ध मंदिर आहे. इथं लग्न कार्य वगैरे सगळं कार्यक्रम इथं होतात. बघा आमच्या आदावती बघा या माग बारा महिने सकाळपासून झालेलं ना तयारी करायला, पण नाही केलं. बघा पोरीना व्हिडिओ बनवायची एवढी आवड असते ना, सगळ्या आईशी ना आजीशी ना घेऊन आता निकर जोरीला.
यो हात इथं ठेव भार्गवी.
काहीतरी शिक यांच्या घरून, बघ शिक, एवढी तयारी करून आल्या. बस ना, ये ना चालत इथले अजून थांब थांब थांब, अजून थोडी मागे. सिनेमॅटिक मधून ये. एक दोन तीन, ये चाल परत खाली घेऊन ये ना वरती बघ असं. थांब जरा थोडा अजून मागे.
कुठं बांधले?
हा तो आहे ना जरा नीट कर, असा उभा कर जरा, हालचाल तो का फोटो काढायला घेतले जरा असं घे, नीट कर.
काय
हा असं जरा जवळ असतं ना तो लांब कर. एक दोन तीन कर.
सांगलेला जाते.
बस इथं बस. बस खाली. मागे येणार नाही तू. घे कर. एक दोन तीन. थांब. अरे अशी हो, अशी दोन तीन कर. वर्षात कर ना जरा. तुला का पहिलीला शिक. उरो पाणी तिकडं नाही वाहणार नाही परत. तिकडं पाणी उरो लांब उरो फुकाटचा पाणी माझ्या नको ना. बस झाला.
नो हा तिथे ठेव भार्गवी.
आता मित्रांनो आता ही व्हिडिओ घ्यायला झाली यांची पूजा करायची आहे आणि त्या वरीन व्हिडिओ करायला ही जाम घाबरली. ती बोलतो तू असशील तर वरीन नाही बसणार बोलतो. मित्रांनो हिला तो नाकवा निघाला असा तो असा हात काढता तो असा हा तो करायचा आहे. तर मित्रांनो आता एकीची शूट झाली, आता दुसरीची घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ मधून टिकून राहा. पण ती जाम घाबरते आता वरीन बसायला बोलतं तू बोलतो चालूशील तर बोलतो मी बसणार नाही बोलतो. आता बघू काय होतं. नुसते आदावती एकीची झाली, एकीने नको आणला, पाटान बिटान दुकान लागला इकडं व्हिडिओ करून करून. मित्रांनो इकडं बघा कवरी तयारी चालू आहे यांची. ही बाई कोलिन हिला कधी भेटलंच तर.
मी येऊ का?
तर इकडं बघा कवरी लोका इकडे व्हिडिओ बनवायला आले. आणि अटाळी कोळीवाडा इकडं लोकेशन आहे, म्हणजे मंदिर आहे शिवशंकराचा. इकडं बघा छत्र्या बित्र्या लावल्या ना एकदम. आता इकडं बघ एक एक ची पारी येत जशी ती वरीन जातान बसायला व्हिडिओ शूट करायला. इकडे बघा आई माऊलीच्या याच्यावरती आई सॉन्ग शूट करायला घेतले. तुम्ही बघा इकडं इकडं बघा रील्स बनवायला घेतले इकडं.
पाच जण तर पार झाली. साई सायली.
तर मित्रांनो आता आमची सुद्धा कोलीन आलेली आहे, एकदम रेडी झालेली आहे. ही भाषीच माझी. आता ही जी पारी आहे व्हिडिओ बनवायची. कुठं कंची स्टार्ट करायची बोल?
पहिले आरतीचा करून घे.
आरतीचा ना चालेल.
हाय गाईज, पाहू शकता आमच्या नदीवर आम्ही शूटिंग करायला आले.
तुम्ही बघायला आले का? शूटिंग करायला आले का?
शूट चालतात, दोनशे दोनशे रुपये भेटतात सर्वांकडून होडीमध्ये बसवायचे.
कशाला? असं आहे काय?
हा, आता सध्या पंधरा जणांना नेले म्हणजे तीन हजार आम्ही कमवलेले आहेत खुलेआम.
मग किती वऱ्या चालवल्या? असं.
इंजिनियरला पण पगार नाही, तीन हजार दिवसाचे.
पण आता श्रावण पकडला असेल ना, पार्टी तर नाही होणार.
श्रावण आता डायरेक्ट गणपती नंतर आम्ही खाऊ तंदुरी वगैरे, तुम्हाला दाखवूच आम्ही कसं काय ते.
हा चालेल चालेल, धन्यवाद.
हा.
ऐक ना, घे ना.
बोल. इकडे बघा असा आपल्या आई माऊलीच्या सॉंग वरती डान्स चालू आहे, व्हिडिओ शूट चालू आहे इथे. बघा या भावांना जाम त्रास देता ना या बहिणी व्हिडिओ करायला.
मी सकाळपासूनच नको सांगते.
यो भाई ब्लॉगर, काय नाव आहे?
Jitendra Shelar.
Jitendra Shelar यांना फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.
नांदप गावचे
नाही, चालू आहे.
हा.
नांदप गावचे किंग.
किती वेळ झाला भाऊ तुम्ही व्हिडिओ बनवता?
आम्ही ना साडेतीन वाजल्यापासून चालूच आहे.
हा,
भाई इथे सकाळपासून आले, सगळा रविवार बुकिंग आहे पूर्ण.
चालूच आहे का? हा का? मग आता झाली का तुमची शूट करून?
शूटिंग आता आमची चालू आहे. ते ते आम्ही जेवण बिवण सगळं बंद केलेलं आहे.
हा हा हा
उपवास पकडला आजच्या दिवशी शूट करण्यासाठी आणि आम्ही आता डायरेक्ट पार्टी करणार संध्याकाळी.
कुठला तुम्ही?
आम्ही बाजूचे गावचे, वडवली कोलीवाडा.
कंचा वडवलीचा का?
हं.
गो वरचा, एकदम वरचा
जाम ना. अरे नारळ पडला,
नारळ पारला.
अशा प्रकारे नारळ पडलेला आहे आणि देवाला आम्ही आता पाण्यात समुद्रामध्ये अर्पण करणार आहेत लवकरच.
देवाला अर्पण.
पहिले फोटोशूट होऊ द्या आमचा.
हा, अरे पाण्याच्या इकडे जा ना.
बस का?
हा, पाण्याच्या इकडे जा. तिथं का बुरणार आहेस का तू?
नको ना.
घे, एक दोन तीन कर. इकडं बघा काका डेट बीट घेऊन आले आणि तिकडनं नानकरशा घेऊन आले ना. वाटते. काका डेट कुठले आणल्या? नानकरशा मला अंदाज होताच, पण बिया बिया आल्या.
पाहुरे आता तिकडे नांगरच आहे ना, सांगा नाही.
ती दादावाल्या पाठी. हा हा
अशी उंची होत. घे.
रशिका, आता तुला मधीन ना काय घाबरत काय?
नकोय मामा, माझी छाती दुखते.
चला आता नाही, आता तुला भिजलो बस.
बस का?
घे ना तो, काय भुसा पाहिजे का तुला?
हा तो
तर मित्रांनो चाललो आता आम्ही नदीन.
फोटो काढायला
ह्यो बघा, ह्यो आमचा वरी चालवाला आहे, पोरे आहे
मी ड्रायव्हर आहो. क्रॉस का होत पण ती?
क्रॉस. मग तुझा वजन पण दावरा आहे ना?
नको.
नाही, इकडं टर्न मारायचं आहे आपल्याला. इकडे इकडे चल ना, इकडे
बस का? तुझा व्हिडिओ काढायला मी आले का तू माझा काढायला आले?
कार ना.
हा मग काढू चालू आहे.
हा मग आता तुला मधीनच नाही आता.
फालतूगिरी नको करूच, पहिलेच सांगता.
काय चाल, कसा स्पीड आहे बघ.
दिया व्हिडिओ काढायला लावलाय त्यांनी.
मग बरोबर आहे ना? तू तिथल्या पडली ना.
ए काय ना काय नको अनाप शनाप बोलू. बस करू का?
थांब,
बस करू?
मी ती करणं या आता मी आलो.
बाबा रिस्की पोरगा आहे डायरेक्ट.
कोण आमचा वरीवाला?
तू
याचीच वरी आहे.
डोला बिला काढशील माझा.
नाही चल तू.
तिथं बेट आहे बघ, बेट सारखा.
हम्म
ए, चल आपल्या तिकडं किनाऱ्यावर.
नाही, बघा आमची रसिका
हाय गाईज, जर कोणाला व्हिडिओ बनवायचा असेल किंवा फोटो काढायचा असेल तर अटाळी गावामध्ये हेवा. ते दादा आहेत, एकदम सुंदर आहेत, <laughs> एकदम म्हणजे की ते काही बोलत नाही, प्लस शांत आहेत भरपूर.
शांत मुलगा आहे.
आणि त्यांना आम्ही एकदाच सांगितलं की आम्हाला घेऊन चला, पण त्यांनी भरपूर उशीर केला. प्लस आणलंय पण काही दुखापत नाही, एकदम व्यवस्थित पोहोचवतील.
आम आता कालोख झाले ना, आता तिकडे बघ काही दिसतान का रातचे कोणी माशाना विशाना आले का बॅटरीवर? हा झाला झाला हा झाला.
झालं.
आता एक अंगली कर तिकडे. हा तो तो उडता पक्षी तो तो इमान.
रील मस्त नाही गेला.
तू लॉग मधूनच व्हायरल होशील, तुला व्हिडिओची गरज पण नाही. मित्रांनो, आमच्या या इकडच्या पोरी ना एवढ्या आगाव ना, एवढं कालोख झाले तरी त्या वरीवाल्यांना त्रास देऊन इकडं परत नदीनं आणला. यो भाऊ तू कुठला आहेस रे?
मी आठारच आहे.
अटालीचा का? हा का? आपली लोक आहे म्हणून समजून घेतात, आणि बाहेरची लोक भैया बी युपीवाला असतं तर त्याही समजून घेतलं असतं का?
भैयाना नाही बाई, भैयाना नाही एंट्री बाई.
भैयाला नदीन एंट्रीच नाही
बाई भैया नदीन काय गावान एंट्री नाही देत आम्ही, तरी एंट्री नाही त्यांना.
झाली. आता आम्ही चाललो घरी. त्यांना पण दहीहंडीच्या प्रॅक्टिसला जायचंय. आमच्या मागे लागून त्यांचा पण होणार नाही. दहीहंडी म्हणजे कसं त्या एक नंबर काढलाच पाहिजे. तीन एक्का विक्का लावतो का?
तीन एक वाट तर लागतं. जय बोरसा गोंदा पथक,
आठ तास लागतात बाई. जय वर्षा देव.
हा
जय बोरसा गोंदा पथक, अटाळी कोळीवाडा.
हा तर इकडं बघा बारीक पोरांची बिरांची शूट चालू आहे अजून इथं.
ए शेंडे
तर इकडं बघा आपलं छोटे छोटे आगरी कोली दादूस इथं आलेले आहे आणि त्यांना पण व्हिडिओची खूपच आवड आहे.
पोरांचं येतं ना.
बघा ही आपली आगरी कोली संस्कृती मुलांच्या रक्ता रक्तात रुजवण्याचा प्रयत्न आपल्या आताच्या माणसांचा, तर ही संस्कृती टिकवण्याचा आपले लहान लहान मुलं सुद्धा करतात इथं. तर ही सुद्धा बघायला आलेली आहेत आणि व्हिडिओ बनवायला आलेले आहेत. बनवली का रे बाबू व्हिडिओ?
हो बनवली.
हा
हो बोल.
हो आवाज नाही निघत, मच्छी नाही खाल्ली ते अजून. तर इकडे बघा श्रावण चालू आहे त्यांचा. ही बघा त्यांची मंडळी. तर आता
तिकडं तिकडं दाखव.
तर मित्रांनो तुम्ही कधीपासून व्हिडिओ बघता, ती एवढे यांच्या त्यांच्या एवढे व्हिडिओ शूट केल्या, आता त्या व्हिडिओ घेऊन पुऱ्या झाल्या. तुम्हाला बघा पुढं मी दाखवतो. आणि तुम्हाला जर तिथे जायचं असेल ना तर आंबिवली स्टेशनवरून कल्याणवरून तरी तिथल्या पाच मिनिटावरती चालत अ, चालत तरी पाच मिनिट लागतात आणि टू व्हीलर वगैरे किंवा कंचन गाडी घेऊन तीन मिनिट लागतील. आणि जर तुम्हाला तिथं पोचल्यानंतर जर व्हिडिओ शूट करायचे असेल तर तिथला चांगला लोकेशन आहे आणि अ, तिथला होडीवाला आहे तो दोनशे रुपये घेतो होडीत शूट करायला द्यायला ना. तुम्हाला पाहिजे तेवढ्या मध्ये नेल. ज्याला पोहता येत असेल त्यानेच जास्तीत जास्त जावं त्याच्यात आणि कसं रिस्क जास्त घेऊ नका. आपल्या एक शूटसाठी आपल्या जीवाची जरा पर्वा पण करायची. आणि जर तुम्हाला आता नारळी पौर्णिमेपर्यंत तिथं ग गर्दीच राहील. अटाळी कोडी कोळीवाडा इथं लोकेशन आहे, म्हणजे तिथं नानकरला ओऱ्या विऱ्या जातात, तर तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकता. आणि चांगला तिथं म्हणजे अ, प्रकारे बरीच लोकं येतात, डान्स वगैरे करतात. एक नंबर जागा आहे. आता तुम्हाला जी मी व्हिडिओ शूट केले ती पुढं बघा. आणि तशाच प्रकारे त्याच्यात ज्या आमच्या भाषेच होती आणि तिची मैत्रीण होती, तर त्यांना तयारी करायला जास्त टाईम नाही भेटला म्हणून त्यांना तशाच आणल्या. आता त्यांना जर मी जे गाणी बनवले ना व्हिडिओ, तर त्याच्यावरती एखादा सॉन्ग सुचवा आणि मी तो सॉन्ग टाकतो त्याच्यावरती. चला मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, बरोबर केले का बघा, कारण आपलं हे पहिलाच प्रयत्न होता. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा एक माझ्यासाठी आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोचू दे. आणि नारळी पौर्णिमेच्या आता येईल, प्रत्येकाला हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आणि तर अशाच प्रकारे अ, तिथं जाताना म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे सगळ्या बहिणी भावांना जाम त्रास देतात व्हिडिओ बनवायला, त्यांना न्या पण तिकडं काही ह्या पण नाही, त्यांना नाश्ता बिष्टा न्या ना. आल्यावर एखाद्याला व्हेज असेल तर पनीर चिल्ली खावा, एखादा नॉनव्हेज असेल तर त्याला नॉनव्हेज न्या. मला न्यालता माझ्या भाषेच नाही जरा, मला काय पनीर चिल्ली बिल्ली नेली घरी, भाकरी बिकरी घेतल्या ना, भाकरी बिकरी खाल्ल्या बक्या, असाच पैसा वसूल केला, तसा काही एवढा याने विषय. तर मित्रांनो चला आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.